नामदार नरहरी झिरवाळ यांनी धार्मिक कार्यक्रमात धरला ठेका, पण विरोधकांनी धरला त्यांच्या माणुसकीचा धसका. दिंडोरी मतदारसंघाचे विद्यमान आमदार तसेच विधानसभेचे विद्यमान उपाध्यक्ष सन्माननीय नरहरी झिरवाळ यांनी आपल्या भजनी कलावंत, कवी, लोककला, कीर्तनकार या वेळोवेळी प्रासंगिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आदी ठिकाणी आपल्या सुप्तगुणांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला दाखवून दिले आहे की मी आमदार आहे, मी नामदार आहे. हे सगळे प्रोटोकॉल बाजूला ठेवत ते जेथे जातात तेथील कार्यक्रम बघून तेथील जनतेच्या कार्यक्रमात भावनिक नाते निर्माण करत त्यांचेच होऊन जातात. म्हणूनच निवडणुका येतात जातात, पण नरहरी झिरवाळ यांच्यावरील जनतेचं प्रेम काही कमी होत नाही. याचाच प्रत्यय दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील खोरीफाटा येथे रविवारी रात्री पिंपरी डोंगर देवाचं या गावातील धार्मिक कार्यक्रमात विधानसभा उपाध्यक्ष सन्माननीय नरहरी झिरवाळ यांनी या कार्यक्रमात हजेरी लावत कार्यक्रमात ठेका धरत स्वतः गायन करून उपस्थित भाविकांना आपण जनतेच्या कुठं दुःखात सुखदुःखात नेहमीच सोबत असतो हे आपल्या कृतीतून दाखवून दिल्याने आगामी निवडणुकीत ते कोणत्याही चिन्हावर निवडणूक लढवू, पण जनता आपल्याबरोबरच आहे हे त्यांच्यावरील जनतेच्या प्रेमावरून दिसून येत आहे. Niphad Darpanसाठी मुख्य संपादक संतोष गिरी, निफाड.